Subhānupassiṃ viharantaṃ indriyesu asaṃvutaṃ, bhojanamhi amattaññū kusitaṃ hīnaviriyaṃ, taṃ ve pasahati māro vāto rukkhaṃ va dubbalaṃ. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धासंपन्न श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, धम्मपदातील मागच्या भागामध्ये आपण बघितलं की मनुष्याची वाटचाल मृत्यूकडे कशा पद्धतीने होत आहे, विनाशाकडे कशा पद्धतीने माणसाची वाटचाल होते आहे. आजच्या भागामध्ये आपण सातव्या नंबरची गाथा आणि आठव्या नंबरची गाथा आपण आज बघणार आहोत. Subhānupassiṃ viharantaṃ indriyesu asaṃvutaṃ, bhojanamhi amattaññū kusitaṃ hīnaviriyaṃ, taṃ ve pasahati māro vāto rukkhaṃ va dubbalaṃ. जो व्यक्ती आपले स्वतःचे शरीर शुभ मानू लागतो, इंद्रिय ताब्यात ठेवत नाही, आपल्या इंद्रियावरती कुठल्याही प्रकारचा ताबा न ठेवता, भोजनामध्ये कुठल्याही प्रकारची मर्यादा जाणत नाही, जो सुस्त आणि उत्साहहीन असतो, त्याचा मार मात्र नेहमी पाडाव करत असतो. ज्याप्रमाणे वारा दुर्बल झाडाला मुळासकट पाडून टाकतो. भगवंतांनी ही अतिशय महत्त्वपूर्ण ही गाथा आपणा सर्वांसाठी सांगितलेली आहे. बुद्ध म्हणतात, मनुष्याचं शरीर हे जो कोणी शुभ मानून जीवन जगतोय, आपल्या इंद्रियावर कुठल्याही प्रकारचा ताबा ठेवत नाही किंवा भोजनामध्ये कुठल्याही प्रकारची मर्यादा जाणत नाही, जो नेहमी सुस्तीमध्ये, तंद्रीमध्ये, आळसामध्ये जीवन व्यतीत करतो, जो उत्साहहीन असतो, त्याचा पराजय, जसं मार पाडाव करतो, मार म्हणजे विकार, त्या माणसाचा पाडाव तो मार अशा पद्धतीने करतो की ज्याप्रमाणे दुर्बल झाडाला वारा हा मुळासकट उपटून बाजूला करतो किंवा पाडतो, त्या पद्धतीने जो मनुष्य आपल्या इंद्रियावर संयम ठेवत नाही, भोजनामध्ये मात्रा जाणत नाही, भोजनावर संयम ठेवत नाही, उत्साही राहत नाही, निरुत्साही राहतो, अशा व्यक्तीला मार सतत त्या दुर्बल झाडाला ज्या पद्धतीने वारा मुळासकट बाहेर काढतो, पाडून टाकतो, त्या पद्धतीने मार सेना ही त्या माणसाला अगदी जीवनामध्ये पाडून टाकतोय. भगवंत ज्या वेळेस श्रावस्ती या ठिकाणी वास्तव्याला होते, त्यावेळेस श्रावस्तीमध्ये चुलकाल व महाकाल असे दोन महान व्यापारी राहत होते. आणि हे दोन्ही व्यापारी चुलकाल आणि महाकाल हे तथागताजवळ परिव्राजक झाले, म्हणजे भगवंताकडे दीक्षा घेतली. महाकाल हा लवकर अरहंत झाला आणि या दोन्ही व्यापाऱ्यांनी भगवंताकडे येऊन दोघांनीही म्हणजे तथागताजवळ दीक्षा घेतली आणि दीक्षा घेतल्यानंतर तो महाकाल आणि चुलकाल यापैकी महाकाल हा भिक्षू भगवंताच्या उपदेशाने भगवंताचा धम्म अगदी आत्मसात करून तो लवकरच अरहंत पदाला प्राप्त झाला. आणि त्याचा जो दुसरा व्यापारी मित्र होता चुलकाल, आणि हा चुलकाल मात्र पूर्वीच्या गृहस्थासारखाच तो कामामध्ये, आसक्तीमध्ये, लोभामध्ये, द्वेषामध्ये तो राहायचा. तो विचार करायचा, त्यामध्येच वेळ घालवायचा. त्यावेळी भगवंतानी ही गाथा उपदेश करताना भगवंतानी ही गाथा बोलली, जो तृष्णेवर ताबा ठेवीत नाही, जो आपल्या इंद्रियावर ताबा ठेवत नाही, जो अकुशल कर्म करतो, त्या माणसाला मार सेना ही मुळासकट जसं झाडाला वारा पाडते, त्या पद्धतीने माणसाचा पाडाव होतो, असं भगवंतानी श्रावस्तीमध्ये महाकाल आणि चुलकाल या दोघांना उपदेश करताना ही गाथा भगवंतांनी बोललेली आहे. त्यानंतर भगवंतांनी दुसरी गाथा बोललेली आहे. भगवंत दुसऱ्या गाथेमध्ये मार कशा पद्धतीने पाडाव करू शकत नाही हे उदाहरण देताना भगवंत ही गाथा बोलतात. Asubhānūpasiṃ viharantaṃ indriyesu susaṃvutaṃ bhojanamhi ca mataññū saddhaṃ araddhaviriyaṃ taṃ ve nappasahati māro vāto selaṃ va pabbataṃ. भगवंत म्हणतात, जो कोणी व्यक्ती आपलं शरीर अशुभ मानून वागतो, इंद्रियावरती चांगल्या पद्धतीने तो ताबा ठेवतो, भोजनामध्ये तो मर्यादा जाणतो, जो श्रद्धावान आणि वीर्य उत्साही असतो, त्या व्यक्तीचा मार मात्र पाडाव कधी करू शकत नाही. ज्याप्रमाणे शिलामय पर्वताला वारा कधीही हलवू शकत नाही किंवा पाडू शकत नाही, जो कामभोगामध्ये अलिप्त राहत नाही, त्याची इंद्रिये काबूमध्ये असते व भोजनाची उचित मात्रा जाणतो, श्रद्धावान परिश्रमी आहे, त्याला मार मात्र सुद्धा हलवू शकत नाही. जसा की वारा हिमालय पर्वताला हलवू शकत नाही किंवा पाडू शकत नाही, त्याच पद्धतीने भगवंत म्हणतात की मनुष्याने आपल्या इंद्रियावर ताबा ठेवलेला आहे, जो भोजनाची मर्यादा जाणतो आहे, भोजनामध्ये मात्रा जाणतो आहे, आपल्या इंद्रियावर ताबा ठेवलेला आहे, तो श्रद्धावान आहे, वीर्य उत्साही आहे, अशा व्यक्तीचा तो मार पाडाव करू शकत नाही. जो व्यक्ती कामभोगामध्ये अलिप्त राहत नाही किंवा त्याची इंद्रिय सर्व काबूमध्ये असतात, भोजनाची उचित मात्रा जाणतो, अशा व्यक्तींचा मात्र मार सेना कधीही पाडाव करू शकत नाही. ज्या पद्धतीने वारा हा हिमालय पर्वताला हे कदापि पाडू शकत नाही किंवा हलवू शकत नाही, त्याच पद्धतीने ज्या व्यक्तीचा इंद्रियावर ताबा आहे, जो इंद्रियावरती ताबा मिळवलेला आहे, जो श्रद्धावान आहे, जो वीर्य उत्साही आहे, जो भोजनामध्ये मात्रा जाणून आपले जीवन व्यतीत करतोय, अशा व्यक्तीचा मार सेना ही कदापिही, त्याचा मार सेना ही कदापि त्याचा पाडाव करू शकत नाही. आणि म्हणून ह्या भगवंताचा अत्यंत महत्त्वाचा उपदेश आपण सर्वांनी लक्षामध्ये घेऊन प्रत्येक मनुष्याने आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण भोजनामध्ये मात्रा जाणल्या पाहिजे, आपल्या प्रत्येक इंद्रियावरती ताबा असला पाहिजे, प्रत्येक इंद्रिय आपल्या काबूमध्ये असला पाहिजे आणि भोजनाची मात्रा जाणून आपण आळस विरहित उत्साही, आनंदी, प्रफुल्लित जीवन जगून आपण संपूर्ण विकारातून मुक्त होऊन शुद्ध जीवन जगलं पाहिजे. हा भगवंताचा अतिशय महत्त्वपूर्ण संदेश आपण या ठिकाणी लक्षामध्ये घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांना या दोन गाथेचा अर्थ लक्षामध्ये घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रिय सज्जनांनो, या बुद्धभूमी मावसाळा या धार्मिक चॅनलला आपण नवीन असाल तर आवर्जून या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं. आपल्या सहकार्यामुळं हे चॅनल प्रत्येक घराघरामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये धम्माचा विचार पेरण्याचं काम करत आहे. आतापर्यंत दररोज आणि दररोज जवळजवळ 23,500 लोक देश विदेशामध्ये आपले चॅनल बघतात आणि म्हणून या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून सहकार्य करावं. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्या हातून धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य घडेल. बाबासाहेबांच्या चळवळीला आपला हातभार लागेल. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. आपणा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. तुम्हा सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो, अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.